महाराष्ट्राच्या राजकारणात पालकमंत्री ही एक जबरदस्त पॉवरफुल खुर्ची मानली जाते. कारण ही खुर्ची फक्त जिल्ह्याचं प्रशासन बघण्यासाठी नाही, तर विकासाचा निधी वाटप करण्यासाठीही असते. आणि हा निधी म्हणजेच निवडणुकीच्या आधी आमदार खासदारांना खुश करण्याचं, कार्यकर्त्यांना खुशाल खुर्च्या मिळवून देण्याचं आणि विरोधकांना कोरडं ठेवण्याचं गुप्त अस्त्र होतं. पण आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच या खुर्चीचे दात उपटलेत. नुकत्याच राज्य मंत्रिमंडळात मंजूर झालेल्या धोरणामुळे पालकमंत्र्याची पॉवर कमी होऊन ते फक्त बैठकीचे अध्यक्ष उरले आहेत असा सूर उमटायला लागलाय. आता प्रश्न असा की हे खरोखरच पालकमंत्र्यांना बिनदाताचे वाघ बनवेल का, की जिल्ह्याचा विकासाला खरंच नवा वेग देईल? तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्राच्या राजकारणात एक खुर्ची अशी आहे जी वर्षानुवर्ष पॉवरचे प्रतीक मानली जाते आणि ती खुर्ची म्हणजे पालकमंत्री. कारण या पदावर असणाऱ्या मंत्र्याकडे जिल्ह्याच्या प्रशासनासोबतच विकासाच्या कोट्यवधी रुपयांच्या निधीवरही थेट हक्क असतो. कोणत्या गावात रस्ते करायचे, कुठल्या शाळेला इमारत द्यायची, कुठल्या आमदाराच्या मतदारसंघात मोठी कामं करायची, हे सगळं एका सहीवर ठरतं. त्यामुळेच पालकमंत्री म्हणजे केवळ जिल्ह्याचा चेहरा नाही, तर सत्तेत असलेल्या पक्षासाठी निवडणुकीचं मोठं अस्त्र मानलं जातं. पण आता परिस्थिती बदलत गेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच असं धोरण आणलं आहे की ज्यामुळं पालकमंत्र्याची सारी ताकद धोक्यात आली आहे. इतकंच नाही तर लोक म्हणतायत आता पालकमंत्री म्हणजे फक्त बिनदाताचे वाघ झालेत. आता हे सगळं अचानक का घडलं? तर गेल्या काही वर्षात जिल्हा नियोजन समितीच्या निधीबाबत सतत तक्रारी येत होत्या. ज्याचा पालकमंत्री ज्या पक्षाचा त्याच्या आमदार खासदारांना झुकतं माप मिळायचं. विरोधी पक्षाच्या आमदारांनी मागितलेल्या कामाकडं कानाडोळा व्हायचा. काही वेळा मंजूर झालेलं काम वर्षानुवर्ष रखडलं जायचं. निकृष्ट दर्जाचं साहित्य बाजारभावापेक्षा अधिक दराने खरेदी करणं आणि औषध खरेदी करून ती काही महिन्यातच एक्सपायर होणं, अशा तक्रारींचा पाढा लांबच लांब होत गेला. फडणवीस यांनी या तक्रारीचं गांभीर्य ओळखलं. त्यांनी सचिवांची बैठक घेतली आणि समिती नेमून नवं धोरण तयार करण्याचं काम सुरू केलं. अखेर हे धोरण मंत्रिमंडळाने मंजूर केलं आणि चित्र एकदमच पालटून गेलं. या नव्या धोरणामुळं आता जिल्हा नियोजन समितीने वर्षभरात किमान चार बैठका घेणं बंधनकारक आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे एप्रिलमध्येच कोणती कामं करायची आहे, त्यासाठी किती निधी लागेल ही माहिती जाहीर करावी लागणार आहे. मंजूर निधी वाया जाऊ नये यासाठी कामाची प्रगती तपासून पुढचा पैसा द्यावा लागेल. म्हणजेच आतापर्यंत चालत आलेल्या ढिलाईला लगाम लागणार आहे. यातला सर्वात मोठा बदल म्हणजे निधी वाटपाची चौकट. एकूण निधीपैकी सत्तर टक्के राज्यस्तरीय योजनांसाठी आणि फक्त तीस टक्के स्थानिक कामांसाठी वापरता येणार आहे. एवढंच नाही तर या निधीतून कोणती कामं करता येतील आणि कोणती नाही याची सुद्धा यादी तयार करण्यात आलेली आहे.
पंचवीस नवीन प्रकारच्या कामांना मात्र परवानगी दिली गेली आहे. यात आरोग्य क्षेत्रासाठी खास नियम घालण्यात आलेले आहेत. एक्सपायरी जवळ असलेली औषधं खरेदी करण्यास मनाई आहे. किमान दोन वर्ष मुदत असलेली औषधच घ्यावी लागणार आहे. बाजारभावापेक्षा जास्त दराने खरेदी नको, यासाठी केंद्र सरकारच्या वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या किमती तपासून मगच खरेदी करावी लागणार आहे. म्हणजेच भ्रष्टाचाराला कात्री लागणार हे यातून नक्कीच दिसून येतं. एक महत्त्वाचा बदल म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला अधिकार. आता जिल्हाधिकाऱ्यांना पालकमंत्र्याच्या मान्यतेनं एकूण निधीपैकी पाच टक्के रक्कम आपत्कालीन किंवा तातडीच्या कामांसाठी वापरता येईल. म्हणजेच काय, एखाद्या आपत्तीच्या वेळी निधी अभावी कुठलंही काम थांबणार नाही यासाठी उचललेले हे पाऊल आहे. हे ऐकायला खूप छान आहे, पण यामागचं राजकारण काही वेगळंच आहे. कारण पालकमंत्री पदाची खरं ताकद म्हणजे जिल्हा नियोजन समितीचा निधी. निवडणुकीआधी हाच पैसा वापरून मतदारसंघात कामं उभी केली जात. आपल्या कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी, विरोधकांना बाजूला करण्यासाठी हा निधी राजकीय शस्त्रासारखं वापरला जात होता. आता तो शस्त्र जर बोथट झालं तर पालकमंत्री खुर्चीला एवढा मोह उरतो तरी का? सत्ताधाऱ्यांमध्ये यामुळे नाराजी वाढणं साहजिकच आहे, कारण आतापर्यंत ही खुर्ची म्हणजे राजकीय चलन होतं. विरोधक मात्र खुश आहेत, कारण आता त्यांच्या आमदारांना, खासदारांना देखील समान निधी मिळेल. निधी पक्षीय राजकारणाकडे न वळता खरं तर जनतेच्या कामाकडे वळेल अशी आशा ते व्यक्त करतायत. पण यामुळं आणखीन एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे अधिकारी राज वाढेल का? कारण आता अधिकाऱ्यांचं वजन वाढलं आहे. निधीच्या वापरात त्यांच्यावर जास्त जबाबदारी येते. पारदर्शकता वाढेल, भ्रष्टाचार कमी होईल हा सरकारचा दावा आहे. पण अधिकाऱ्यांनी नवी फाईल अडकवा, थांबवा, फिरवा असा खेळ सुरू केला तर लोकांना काय मिळणार? या नव्या धोरणाचे काही तोटे देखील आहे आणि त्या पद्धतीने काही फायदे देखील स्पष्ट होतात. एक म्हणजे पारदर्शक निधी वाटप होईल, दुसरा म्हणजे भ्रष्टाचाराला आळा बसेल, औषधी खरेदीत दर्जा टिकेल, सर्व आमदारांना समान वागणूक मिळेल, हे या धोरणाचे काही महत्त्वाचे फायदे आहेत. तर दुसरीकडे स्थानिक लवचिकता कमी होईल, पालकमंत्र्यांची भूमिका औपचारिक उरेल, अधिकाऱ्यांच्या हाती सत्ता केंद्रित होईल, असं या एकंदरीत या योजनेचे तोटे सुद्धा आहेत. म्हणजेच चित्र दोन्ही बाजूंनी आहे. काहींना हा निर्णय विकासासाठी वरदान वाटतोय, तर काहींना तो राजकीय शक्ती काढून घेण्याचा डाव दिसतोय. एक गोष्ट मात्र निश्चित, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतलेला हा निर्णय हा केवळ प्रशासकीय नाही तर राजकीय सुद्धा आहे. पालकमंत्र्याच्या तोंडचा मोठा राजकीय गोड तुकडा त्यांनी हिसकावून घेतलाय. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. आजवर पालकमंत्री म्हणजे जिल्ह्याचा खरा राजा मानला जात होता, पण आता तोच राजा खुर्चीत बसलेला असला तरी त्याच्या हातात तलवार राहणार नाही. त्यामुळेच लोक विचारतायत, पालकमंत्री आता बिनदाताची वाघच ठरणार का? तरीही जनतेत आशा आहे, कारण पैसा आता विकासाकडे वळेल. निवडणुकीच्या गणितापेक्षा रुग्णालये, शाळा, रस्ते यांना निधी मिळेल. पण खरा प्रश्न आहे, अधिकारी या निधीचा वापर पारदर्शकपणे करतील का, की भ्रष्टाचाराचा नवा चेहरा पुढे येईल?
पुढच्या काही महिन्यात याचं उत्तर मिळेल. एक गोष्ट मात्र नक्की, महाराष्ट्रातल्या जिल्हा राजकारणाचं समीकरण या धोरणामुळे पूर्णपणे बदललेलं आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.